मंडळी, उपवास म्हटलं की उपवासाला आपण sabudana, वरईपासून वेगवेगळे पदार्थ बनवून खातो. तर आज आपण रताळ्यापासून एक मस्त अशी रेसिपी बनवत आहोत, तीही एकदम झटपट. चला तर मग सुरू करू. नमस्कार मंडळी, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. चला तर मग सुरू करू. इथे आपण दोन मोठे रताळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे आपण याचे कडा कापून घेऊ. आता याच्यावरचं साल काढून घ्यायचं आहे. तरी तर इथे दोन्ही रताळ्याचे साल काढून झालेले आहेत. आता हे रताळे किसून घ्यायचे आहेत. इथे रताळे किसून झालेले आहेत. आता इथे गॅस चालू करून तवा ठेवलेला आहे. तवा गरम करून घ्यायचा आणि ह्यावर दोन चमचे तूप टाकून पसरून घ्यायचं. तर ह्या ब्रशने पसरून घ्यायचं. आता हे थोडंसं गरम होऊ देऊ. आता इथे तवा गरम झालेला आहे आणि तूप पण गरम झाले. आता यावर रताळ्याचा किस टाकून पसरवून घ्यायचा आहे. जेवढा आपण तूप पसरून घेतले तेवढ्याच भागामध्ये हा किस टाकून पसरवून घ्यायचा आहे. असा गोल आकारातच टाकून घ्यायचा आहे आणि याला उलटण्यानं थोडासा असा गोल बनवून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे, आणि थोडंसं दाबून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून अर्धा मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. आता अर्धा मिनिट झालेला आहे, झाकण काढून घेऊन आता हे कडेने सोडवून पलटून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यावर पिठी साखर टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला गोड जास्त हवा असेल तर तुम्ही पिठी साखर जास्त पण टाकू शकता. तर चांगलं सगळीकडून पसरवून टाकून घ्यायचे आहे. आणि आता थोडंसं दाबून घेऊ आणि आता पलटून घ्यायचं आहे. आता ह्या दुसऱ्या बाजूवरून सुद्धा पिठी साखर टाकून घ्यायची आहे. सगळीकडेच पसरवून टाकून घ्यायचं आहे. आणि आता पलटून घेऊ. आता दोन्ही बाजूकून चांगलं शेकून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ताटामध्ये काढून घेऊ.
तर इथे आपला उपवासाचा पदार्थ म्हणजे रताळ्याचा किस बनवून तयार आहे. तो तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा आणि कसा वाटला तो कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.